नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणाऱ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विखे विरुद्ध लंके असा सामना होणार हे नगरकरांनी गृहीत धरलं आहे. त्यातच आता विद्यमान आमदार nileshlanke Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात एक एप्रिलपासून जनसंवाद यात्रा काढणार आहेत. त्यामुळं भाजपचे अधिकृत उमेदवार खासदार सुजय विखे यांच्याविरुद्ध आमदार nileshlanke शड्डू ठोकणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मोहटा देवीच्या दर्शनानं सुरू होणारी ही जनसंवाद यात्रा श्री विशाल गणेशाचं दर्शन घेऊन सोळा एप्रिलला अहमदनगर शहरात समाप्त होणार आहे. निवडणुकीत जसा विखे पॅटर्न प्रसिद्ध आहे, तसंच हळूहळू लंके पॅटर्नही अहमदनगरमध्ये फेमस होत आहे. आमदार nileshlanke यांनी विविध उपक्रमांच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात हवा निर्माण केलेली आहे. विद्यमान खासदार सुजय विखे आणि त्यांचे समर्थक नेते, कार्यकर्ते यांनी देखील त्या दृष्टीने रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. Nagari_news_latest, Ahmednagar.